आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये आज जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, त्याचं विशेष कारण असं आहे की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला नांदेडमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली जय जवान जय किसान रॅली काँग्रेस कमिटीच्या वतीने काढण्यात येणार आहे. याच्यामध्ये भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅली असेल आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचे विविध प्रश्न त्या ठिकाणी मांडणी संदर्भात किसान रॅली असेल. म्हणून आम्ही जे या ठिकाणी रॅलीचं ब्रीदवाक्य ठरवलेलं आहे, जय जवान जय किसान, यामध्ये मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मंडळी या दिवशी उपस्थित आहेत. नांदेड जिल्हा काँग्रेस पार्टीच्या बाहेर मोठी त्या ठिकाणी हर्षवर्धन भाऊ सपकाळ सर्वांना मार्गदर्शन करतील, सभा होईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी रॅलीमध्ये ट्रॅक्टर असतील, जवानाच्या वेशामध्ये काही युवक असतील आणि सर्व मंडळी त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसपर्यंत रॅली जाईल आणि कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर रॅलीचा समारोप त्या ठिकाणी होईल.
सर, इतका उशीर का? कारण अशोक चव्हाण यांनी सांगितले की प्रदेशचे कार्यकारिणी येत आहे, नांदेडचे स्थानिक काय करत आहे म्हणून त्यांना ते.
बघा, नांदेडचे स्थानिक म्हणजे तुम्ही दरवेळेस बघता नांदेडचे कार्यकर्ते कधी पदाधिकारी मंडळी सज्ज आहे, पण आम्ही वाट बघत होतो की नवीन प्रदेशाध्यक्ष ते नियुक्त झालेले आहेत, आम्हाला त्यांना बोलून या ठिकाणी रॅलीचं नियोजन करायचं होतं आणि प्रदेशाध्यक्ष साहेबांनी आम्हाला अठ्ठावीस तारीख दिली होती, त्याच्यामुळं आम्ही एकवीस तारखेला रॅली न काढता त्या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला मोठ्या प्रमाणात रॅली काढून या ठिकाणी मनोबल कार्यकर्त्यांचं वाढवणार.
पी आर काका संदर्भात प्रश्न आहे, ते काँग्रेसमध्ये आहे की नाही?
नाही, सध्या तरी बी आर काका काँग्रेसमध्ये दिसत नाहीयेत, पण येणाऱ्या सव्वीस तारखेच्या नंतर आपल्याला कळेल की बी आर काका काँग्रेसमध्ये आहेत का नाही.